नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मंडळी, आज आपण ना अंगणवाडीच्या शाळेत जे प्रोटीन प्रीमिक्स मिळतं ना त्याच्यापासून छान असे healthy laddoo बनवणार. ते लहान मुलंच काय, तुमच्या घरातली मोठी माणसंसुद्धा आवडीने खातील असे लाडू असतात आणि छान आणि कमी साहित्यात होतात. चला मग पहिल्यांदा ना आपण त्याचं साहित्य बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे प्रीमिक्स पॅकेट. हे बघा, अशा प्रकारे प्रीमिक्सचं पॅकेट भेटतं हे प्रोटीन प्रीमिक्स म्हणून. त्याच्यावर साहित्य पण दिलेलं असतं आणि कशा प्रकारे बनवायचं पण दिले असतं. पण आज आपण वेगळी कृती करूया त्याची आणि त्याचे लाडू बनवणार आहोत. मग ह्याच्यामध्ये गहू, चणा डाळ, तांदूळ, मका, साखर असं सगळं काही असतं. साखर असते पण याच्यामध्ये आपल्या लाडूमध्ये गूळ घालायचा आहे थोडासा गोडव्यासाठी. आता हे प्रीमिक्स आपण वापरतोय, सगळं नाही वापरणार, याच्यातल्या 2 वाट्या पीठ वापरणार मी. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलं आहे. मी गूळ कमी घेतला आहे कारण मी याच्यामध्ये खजूर पण वापरला आहे. इथे तूप घेतलं आहे. आता हे 10-12 खजूर, त्याच्यानंतर काजू, बदाम, मनुके आणि थोडंसं डेसिकेटेड कोकोनट, हे सगळे ऑप्शनल साहित्य आहे. हे नाही वापरलं ना तुम्ही नुसतं गूळ वगैरे घालून सुद्धा वापरू शकता. ही जायफळ वेलची पुढे गूळ, तूप आणि प्रीमिक्स वापरून सुद्धा मस्त असे लाडू तयार होतात. म्हणजे तुपावर भाजून घ्यायचं आहे प्रीमिक्स, गूळ घालायचा आणि मस्तपैकी वळून घ्यायचे, तरीसुद्धा होऊ शकतात. पण जास्त टेस्टी करण्यासाठी आपण हे सगळं ऑप्शनल साहित्य वापरतो आहे. आता कढईमध्ये तूप घालूया. तूप वितळलं ना की त्याच्यामध्ये ही प्रीमिक्सची पावडर घालणार आहोत आपण. मी जवळजवळ आहे ना ह्याच्या या पॅकेटमधून 2 वाट्या, जो मी गुळाची वाटी दाखवली ना त्या वाटीने जर प्रमाण घेतलं 2 वाट्या एवढं पीठ वापरलेलं आहे. आता हे छान मंद आचेवर म्हणजे लो टू मिडियम गॅस ठेवा आणि त्याच्यावर छान असं 5 मिनटं तरी छान भाजून घ्या याला पिठाला. गॅस फुल करू नका, नाही तर पीठ करपायला लागेल. मीडियमच ठेवा, थोडी लो टू मिडियमच्या मध्ये ठेवायची आणि छान असं भाजायला घ्यायचं. मला थोडंसं पीठ अजून घालावंसं वाटलं याच्यामध्ये, कारण तूप जास्त होतं. तूप आहे ना मी जवळजवळ अर्धी वाटीपेक्षा म्हणजे कमी तूप वापरलं याच्यामध्ये, थोडा अंदाज घ्यायचा तूप घातल्यावर. आता छान मंद गॅसवर भाजून घ्यायचं. बघा छान रंग पण बदलला आहे याचं आणि छान मऊसर झालं आहे ते. आता याच्यामध्ये आपलं हे साहित्य घालायचं आहे, खजूर, ड्रायफ्रूट्स, डेसिकेटेड कोकोनट. खजूर ना मला असं सांगायचं आहे की खजूर नक्की घाला, खूप छान टेस्ट येते खजूरने. आणि मी इथे खजूर वापरलं आहे ना त्याच्यामुळे गूळ कमी वापरलं आहे. तर खजूर वापरला 10 ते जवळजवळ अर्धी वाटी झालं असेल, त्याच्यामुळे मी इथे गूळ अर्धी वाटी वापरलं. जर तुम्ही खजूर नसेल वापरायचा तर गूळ 1 वाटी घाला. आता हे सगळं साहित्य याच्यामध्ये 2-3 मिनटं छान परतून घ्यायचा आणि खजूर थोडासा असं दाबून दाबून घ्यायचा, म्हणजे तो पण मऊसर असा होऊन जाईल आणि ड्रायफ्रूट वगैरे छान भाजले पण जातील. 2-3 मिनटं हे व्यवस्थित मिश्रण असं भाजून घ्या. काय खजूर नक्की घाला, मी खरंच सांगते छान टेस्ट येते. आता चिमूटभर मीठ, गोडामध्ये मीठ घालायचं असतं म्हणून चिमूटभर मीठ घालायचं. पुन्हा ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि छान दिसायलाच बघा किती सुंदर दिसतंय ते सगळं मिश्रण. आणि नक्की हे लाडू तुम्ही ट्राय करून बघा. आता सगळं मिक्स झालं, आता आपलं गूळ घालायचं राहिलं आहे.
आता हा अर्धी वाटी गूळ जो आहे तुम्ही मध्ये असे एक थोडंसं जागा केली तिथे गूळ घातला आणि ते गूळ वितळण्यासाठी 1-2 चमचे पाणी घातलं. थोडंसं गूळ वितळून घ्या आणि मग मिक्स करा. आता तुम्ही आहे ना वेगळा गुळाचा पाक करूनसुद्धा हे भाजलेलं साहित्य टाकू शकता, पण त्याच्याने काय होतं तुम्हाला सांगताय, तशा प्रकारे पाक केला ना की कधी कधी पाक जर जास्त कडक झाला ना तर मग लाडू कडक होतात. आता आपण लहान मुलांसाठी करतोय म्हणून अशा प्रकारे ट्राय करा. मध्ये गूळ घाला आणि पाणी घालून वितळवा, छान असे एकदम ना खुसखुशीत लाडू तयार होतात. आता सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा आपण गूळ वगैरे मिक्स करून घ्या. मी कालथीने असे फोडून का घेते माहिती आहे का, कुठे कुठे आपले हे ड्रायफ्रूट असतात, खजूर असतो, ते पण ते दाबलं जातं छान. तर वेलची जायफळ पूड घाला आणि पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं सगळं साहित्य तर घालून झालं आहे, तर लाडू वळायचं बाकी आहे ना फक्त. आता इथे एक ट्रिक वापरायची आहे, थोडंसं पाणी घ्यायचं इथे आणि असा शिंतोडा मारायचा पाण्याचा. आता तुम्ही सांगाल पाण्याने लाडू खराब होतील, अजिबात खराब होत नाही, कारण हीट एवढं हे गरम असतं ना पूर्ण साहित्य, तर पाणीच पूर्ण त्याचं ते वाफवून जाणार आहे, पण त्याच्याने छान त्याला एक असं मिळून येतं ते पीठ. बघा अशा प्रकारे करून घ्यायचं. आता आपलं पीठ तर रेडी आहे आणि पुन्हा एकदा त्याला मिक्स करून व्यवस्थित बघा आपलं साहित्य सगळं त्याच्यात मिक्स करून झालं आहे. आणि आता आपण हे पीठ बघा अशा प्रकारे तयार झालं आहे. आता तुम्हाला कुठे कुठे अशा गाठी गाठी दिसतील ना तर काही होत नाही त्याच्याने, त्या फोडून जातात नंतर. बघा आपलं पीठ तयार आहे, आपण काढून घेऊया. पण हे लाडवांचं असं आहे की हे ना मिश्रण गरम असतानाच लाडू वळायला लागतात, कारण थंड झालं ना पीठ एकदम कोरडं व्हायला लागतं, त्याच्यामुळे गरम असतानाच वळायला घ्या. आणि काय करायचं, जर तुमचं मिश्रण थंड झालं जास्त आणि वळत नसेल ना लाडू, पुन्हा एकदा गरम करा, पाण्याचा शिंतोडा मारा आणि मग वळायला घ्या. आता मी इथे बघा हात लावून बघितलं आधी किती गरम आहे आणि त्याच्यानंतरच वळायला सुरुवात केली. आपल्याला हाताने हँडल करता येत नाही, एवढं मिश्रण गरम असेल ना तेव्हा वळायला सुरुवात करा, एकदम पटकन वळले जातात. आणि मिश्रण जेवढं असं म्हणजे ते गरम गरम असलं ना व्यवस्थित तूप वगैरे गूळ वितळलेला असतो ना, पटापट वळले जातात. जसं ते थंड होत जातं तसं तसं पीठ एकदम एकदम भुरभुरीत होत जातं, मग पटकन लाडू वळता येत नाही. त्याच्यामुळे सांगते थोडं गरम असल्यावर वळायला घ्या. हे बघा अशा प्रकारे लाडू वळले जातात. छान आणि झटपट होणारे लाडू आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत. मग तुमच्या घरात लहान काय मोठ्यांनाही आवडतील एवढी गॅरंटी तर मी नक्कीच देते. माझ्या घरी तर माझ्या लहान मुलाला खूप जास्त आवडतात हे लाडू. आणि नक्की रेसिपी ट्राय करा, तुम्हाला कशी वाटली ते सांगा आणि जर आवडली ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला सांगा आणि नक्की नक्की हे रेसिपी ट्राय करा. आता आपले सगळे लाडू बघा वळून झालेत, अशा प्रकारे दिसतात ते छान एकदम खुसखुशीत होतात लाडू, खायला पण असे कडक अजिबात होत नाही, सगळ्यांना आवडतील अशा प्रकारचे लाडू आहेत. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये ना अजून काय काय साहित्य टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. नक्की रेसिपी ट्राय करा. चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.